हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. आणि मित्रांनो, आपण एक कोंबडी पार्सल केली होती आणि सोबतच काही अंडी पण पार्सल केली होती आपल्या सबस्क्रायबर मित्रांना, आणि ते पुण्यामध्ये जाऊन पोहोचलेले आहेत आणि त्यांनी अनबॉक्सिंग आज केलेलं आहे. आपण पॅक करतानाचा व्हिडिओ केला नव्हता, गडबडीमध्ये मी त्यांना दिलं होतं मित्रांनो. खूप दिवसापासून ते मागत होते आणि खाली कोंबडी दिलेली आहे. एवढाच आपल्याकडे व्हिडिओ आहे, कोंबडी आणि वरती अंडी असं. तर हा बॉक्स आज त्यांच्याकडे पोहोचलेला आहे. हडपसरहून त्यांनी हा बॉक्स कलेक्ट केलेला आहे मित्रांनो. आणि त्यामध्ये एक व्हाईटवाली खूड कोंबडी आणि एक सात ते आठ अंडी आपण त्यांना दिली होती मित्रांनो. तर ह्यांच्याकडेच आपण अगोदर एक व्हाईटवालीच कोंबडी दिली होती, ती पण खूडच होती मित्रांनो. तर सेम तशीच कोंबडी आता आपण दिलेली आहे आणि प्युअर गावठी कोंबड्या आपण देत असतो देत असतो मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे. तर बघा, अंड्यांचं पॅकिंग वगैरे आपण इथं केलेलं आहे. एक पेपरमध्ये व्यवस्थित रब करून एक एक रॅप करून पेप पेपरमध्ये एक एक अंडा आपण त्यांना दिलेला आहे आणि अंडं एकदम व्यवस्थित गेलेले आहेत मित्रांनो. म्हणजे सात अंडी दिलेले आहेत त्यांना आणि छानपैकी गेलेले आहेत. आणि तीस रुपयाला एक अंडा आपण करून त्यांना दिलेला आहे. का तर आपल्याकडे वीस रुपयाला मिळतं आणि बाहेर पाठवायचं म्हणलं तर मग मित्रांनो दहा रुपये काहीतरी आपल्याला फायदा मिळावा या या हेतूने आपण त्यांना तीस रुपयाला एक अंडं आपण असं करून दिलेलं आहे आणि कोंबडी सहाशे रुपयाला दिलेलं आहे मित्रांनो. तर बघा, एक एक अंडं ते अनबॉक्स करत आहेत, म्हणजे रॅपरमधून काढत आहेत. सोबतच कडकनाथचं पण अंडं आपण त्यांना एक दिलेलं आहे. आणि ही सगळी अंडी आपली पिल्याची जी कोंबडी होती, जस्ट आता मोठी पिलं झालीत आणि तिनं कोंबडी सोडली, कोंबडीनं पिलं सोडली होती त्यावेळेस आता ती अंडी द्यायला चालू केली होती तिने. तर तिची ही अंडी आहेत मित्रांनो, उंच पायाची कोंबडी आणि उंच मानेची कोंबडी आणि विशेष म्हणजे खनीची कोंबडी. का तर ती महिना महिना अंडी घालते मित्रांनो, तीस तीस अंडी घालते. आत्ता कुठे ती खूड होत आहे. आणि हा व्हिडिओ आज मी सत्तावीस जानेवारीच्या दिवशी शूट करतोय, म्हणजे एडिट करतोय मित्रांनो. तर ती आज खूड झालेली मला दिसली, खूड होऊन आज बसलेली आहे. आता ती बऱ्यापैकी महिना दीड महिना खूडच होऊन बसेल आणि नंतर मग परत अंड्यावरती येईल आणि मग परत तीस अंडी घालली मित्रांनो. तर एवढी छान क्वालिटीची अशी कोंबडी आहे. तिची अंडी या काकांना आपण दिलेली आहेत. पुण्याचे हे ग्रस्त आहेत, पुण्यामध्ये राहतात ते. तर ते आता अनबॉक्सिंग करत आहेत आणि इकडे आता तयारी करून ठेवली आहे त्यांनी, राख वगैरे ठेवून परत कोंबडी अंड्यावरती मांडण्यासाठीची तयारी त्यांची झालेली आहे. त्यांच्या घरचे काही अंडी आहेत आणि बाहेरचे पण काही अंडी, म्हणजे मी दिलेले काही अंडी आहेत, तर ते घेऊन आता ते ठेवतील. बघा आता काय बोलतात ते पण बघा ते.
ही वाली
हा बोला.
कोंबडी आता अंडीवर बसवायची आहे. खाली लाकडीच्या भुसा टाकलेला इथे. अंडीला बाजरी खायला टाकलेली आहे कोंबडीला. अंडीवर मांडायची आता. कोंबडी खायला लागली, खाल्ल्यानंतर बसू तिला.
बघ, इसकी गली की देखो कलर कैसा है.
प्युअर गावरान कोंबडी दिलेली आहे गणेश सरांनी. पूर्णपणे खोडक येते. बघू आता अंड्यावर कशी बसती.
बंद होती हुई.
चेक करायला लागलोय कोंबडी कशी घेते का नाही घेते अंडी. अंडी घ्यायला लागली आहे. हे बघा कशी घ्यायला लागली.
गैस कसं येते.
कितना अच्छा लगी देखो.
इथे अंडी ठेवलेली, बघू आता ती जाऊन बसती का अंड्यावर. बस बसू आता तिला.
भाई वो मैं लगता है तो मेरे पे अब मैं हाथ में रखूंगा. इसके अंदर इसके पास है, आपके अंदर ना ले लेंगे अंदर पे.
बघा संपूर्ण अंडे घेऊन बसलेली आहे. चांगली बसलेली आहे आता अंड्यावरती, घोडायला लागली. गणेश सरांचे धन्यवाद, चांगली कोंबडी दिलेली आहे. प्युअर गावठी कोंबडी आहे. तुम्ही लोकांनी पण गणेश सरांना सबस्क्राईब करा आणि लाईक करा त्यांना. आणि तुम्हाला पण पाहिजे असेल तर सरांना कॉल करून आपल्या घरी मागवा. सगळ्या सुविधा आहे त्यांच्याकडे.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि या चॅनलला दोन स्ट्राईक आलेले आहेत मित्रांनो, त्यासाठी दुसरं चॅनल काढले, ते पण सबस्क्राईब करा. हे कधी पण डिलीट होऊ शकतं, तर नक्की सबस्क्राईब करा.